तर बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर काय बराव ना, काय बराव, सगळ्याला टेन्शन आहे काय ना काय. कुणा कोणाला आपल्या हप्त्याचं पडलं असेल, ई कॉलेज असेल त्यांना त्या कॉलेजचं टेन्शन असेल, ज्यांना पोरगी पटत नाही त्यांना पोरीचं टेन्शन असेल, ज्यांना पोरगी पटली तिला तिचं टेन्शन असेल. अरे जायला काय तर पानसट, मी काय पानसट इंटरव्ह्यू दिलाय, काय करावं आता. विषय काय माहिती आहे का, दहा पंधरा दिवस जरा मी बिझी होतो. <laughs> बिझी म्हणजे काय कामच नाही, गणपतीमुळे जरा गॅप घेतला होता. आणि म्हणलं जरा गणपतीमध्ये कोकणात जावं, कोकणात जायला काय जमलं नाही, कारण गावातच बारक्या लेकरांनी मला म्हणली आपण गावात प्रत्येक वर्षी ठेवतो, ह्या वर्षी तू पण ठेवू आणि तू कशाला तिकडे चालला. आणि मग मी चाललो तर कडू गपचूप मी म्हटलं आता ह्या वर्षी कुठं करावं म्हणलं, आपलं आपलं कोकणात जावं आणि कोकणात गणपती भारी भारी बघावं म्हणलं. मग माझी तर गेम केली, मी चाललो होतो आणि ही बारकी लेकरं सगळे घरी गेली आणि माझ्या बॅगच लपवली त्यांनी. काय जायचं कॅन्सल झालं माझं. गावात व्हिडिओ काढावं म्हणलं, ए लई चिमण्याची भांडणं चालू होती. मग गावातच आपले व्हिडिओ काढा म्हणले. मग त्यात अजून परत ती लालबागचा ती माहिती आहे ना व्हिडिओ, ती सगळे व्ही आय पी लोक एकदम मस्त बाई फोटो बिटो काढले ती, आणि गरीब लोक आपली उघड धक्का बिक्क बिक्क मारून त्यांना आपलं कुत्र्यासारखं त्यांना हाकलून लावतो तिथनं. आपण कसं ते कुत्र्याला घरी आलो कसं करतो, कुत्र्याला हाड करून किंवा आपण कमीत कमी त्या कुत्र्याला तुकडा टाकून जर हाकलतो, यांना तुकडा तर टाकला ना सगळं डायरेक्ट त्यांच्याकडून उलट तुकडे घेतले, दानपीठ टाकले. एक पाय गरिबांसाठी होता आणि एक पाय श्रीमंतासाठी होता. जाऊ दे बाबा, लय कॉन्ट्रवर्शियल होईल परत. आहे मला म्हणते तू हिंदूच्या विरोधात बोलायला लागला, रँडम सेना येईल माझ्या नावाने. <laughs> ती एक बरा रँडम सेनाला मराठी कळत नाही, माहिती आहे ना रँडम सेनाचा विषय, एल्विश यादव, मुनावर फारुकी. जाऊ दे, आपण मुद्द्यापासून भरकटत चाललो. तर मग म्हणलं आपलं गावातच काढावं म्हणलं मस्तपैकी, पण काय मूड गेल्यामुळे परत मग ती गावात काय मी एक व्हिडिओ काढला नाही. आणि अंबानीचं अजून ती anant ambani आणि ती कोणाची त्याची बायको राधिका, त्यांचा एक वेगळाच सीन चालू आहे. कुठलं तर काय काय करते काय माहिती, की नशा बिशा करते काय, ती गाणं लावलं आणि वगैरे ती आपली अशी काय तर पानसट करत बसायची का नाही, काय पैसे वले ते त्यांनी केलं चालतंय. तिकडं लालबागला जाऊन दर्शन घेणं किंवा कोकणात जाऊन दर्शन घेणं म्हणलं आपलं गावात घेतलं तर परवडते. आता संध्याकाळी जातो, आज आमच्या गावातली मिरवणूक आहे, जरा मिरवणुकीत जाऊन जरा तिथलं दर्शन घेतो, चांगलं घेतो दर्शन, असं एकदम पाच मिनटं थांबून असं तसलं दर्शन नाही घ्यायचं. आणि हसायची गोष्ट काय माहिती आहे का, जी लोक तिथं गेली का नाही, ज्यांना धक्के बिक्के मारले त्यांना कोणी अशी सहानुभूती कोणी दिली नाही की बाबा याला किती गरीब आहे त्यांना एक असं करायला लागली ती, उलट त्यांना शिव्या घातले ते की तुम्ही तिथं कशा जग मारा गेला म्हणून, आपल्या घरातलं गणपती सोडून तुम्ही तिकडे जायची काय गरज आहे, एवढा अपमान सहन करून घ्यायची काय गरज आहे. बरोबर आहे त्यांचं म्हणा, काय करता तुम्हाला एवढं ते अपमान सहन करून. चूक खरं तर ती देवाची चूक नाही, ती तिथं जी मंडळ आहे ना त्या मंडळाला लई माज आलेला आहे, त्या मंडळाचा माज उतरायला पाहिजे. व्ही आय पी लोकांचं आयुष्य असते अगं, कुठं पण जाऊ दे बरं व्ही आय पी लोकांचं, त्यांची लई आयुष्य असते निवांत, की पैसे फेक तमाशा देख, पैसे टाकले गेले की त्यांना सगळं भेटते, कायदा पण आमच्यासारखी आंडू पांडू यूट्यूबर काय बोलणार आहे ती? यूट्यूबर यूट्यूबर तर कुठं म्हणावं यायला, चार हजार सबस्क्रायबरला कोण यूट्यूबर म्हणायला लागले. एक एक मिलियन लोकांना ओळखत नाही ते रस्त्याला गेल्यावर. मला ओळखते ती गावात केसावालं कोण आहे म्हणून. तर काय सांगावं केसाचं, तुम्ही काय पाच हजार सबस्क्रायबर कर नाही मग केस बी कापत नाही मी. अशी केस चांगली वाटते तशी. जरी पाच हजार सबस्क्रायबर झाले तरी मी वरची वरची शेंड मारणार आहे. परत म्हणणार अजून दहा हजार झाले की मग थोडे अजून कट करणार, परत म्हणणार अजून वीस हजार झालं की मग बारकी करणार. असंच करत करत ना शंभर के करतो. शंभर के केल्यावर म्हणतो मग मी एवढी एवढी केस ठेवणार. शंभर केला, शंभर के व्हायला अजून पाच वर्ष लागतील. एवढी भारी भारी यूट्यूबर फेल व्हायला लागली. मी पण आहे भारी माझ्यासाठीच. माझं व्हिडिओ माझा व्हिडिओ काय करायचं नाही तर आपलं कुठली एडिटिंग बिडिटिंग काय नसती. एडिटिंग कुठली करावं आपलं, एडिटिंगचं काय ती तसलं ती सॉफ्टवेअर येत नाही काय नाही. आपण आपलं मोबाईल, हे आपलं वन प्लस मोबाईल आहे, त्याच्यामध्येच आपलं व्ही एन ॲपमध्ये व्हिडिओ बनवत असतोय. अजून आता मुद्द्यापासून भरकटलो का नाही, कसं बोलायला विषय नसला ना, हे असलं काहीतरी विषय काढायचा आणि आपलं लॉंग फॉर्म व्हिडिओ बनवायचा नऊ दहा मिनटाचा. आता हे गणपती नवरात्री दिवाळीपर्यंत जरा गावातच राहावं म्हणतोय आणि दिवाळी झाली की जावं फिरायला चांगलं एक मस्तपैकी वर्षभर का ना बाहेरच फिरत होता. कारण आता गावात बी राहिलं ना लई लोक नाव ठेवते ती. काय म्हणते ती गावात पडी काय म्हणते ती, एवढं शिकलोय आणि गावात पडी काय. त्यांना कुठं माहिती आहे काय यूट्यूब करते काय करते. आणि परत त्यांना जर सांगितलं यूट्यूब करते तर म्हणते पैसे किती येते तुला, काय तू महिन्याला तुला पैसे येत असतील. त्यांना काय सांगावं, तर अजून माझे पहिले पेमेंट आले नाही अजून नाही. पण जायचं आता का नाही एवढं दोन एक दोन महिने जरा बसतो शांत, परत आहे मग चांगलं मस्त करून फिरून फिरून येतो चांगला. अजून डबल केरळ जातो. मला केरळला आवडते, तिथं कसं निसर्ग लय भारी आहे. गोवा बिवा लय फिरलोय. ती काय गोवा म्हणजे काय असं ती आपण कसं तालुक्याला कसं जातो तुम्ही कागदपत्र काढाय, तसं मी फिरायला जातो गोव्याला. थोडा ब्रेक घेतो आणि विचार करतो अजून कशाला बोलायचं.
हं.
लोक लालबागला ती गेलती आणि लालबागला गेल्यावर आपल्यासारखी गरीब लोक त्यांना तिथं हाकलून देते ती.
हं.
तेवढा परत असं पाया पडायचं लगेच तेवढं बी असं हात बी जोडत नाही ती, डायरेक्ट ढकलून देत होती.
हं.
काय मग तिकडे जायची गरजच नाही म्हणून नक्कीच म्हटलं जायचं मग, म्हणून मी गेलो नाही. आता माझा प्लॅन होता जायचा. हे असं देवाचा असा त्यांनी हे केला व्यापार.
गणपती
पैसेवाल्यांना मात्र पाच मिनटं थांबा, किती मिनटं तुम्हाला थांबा तेवढं थांबा, दर्शन बिर्शन घ्या.
नाही त्याच्या मायला झोल मग काय त्याचा उपयोग काय त्याचा उपयोग आहे?
मग म्हणजे देव म्हणजे माणसांनी म्हणते का नाही ती पैशानं काय विकत घ्यायचं, मग देवाला विकत घेतलं का नाही?
विकत घेतलं की
तुमच्या टायमाला तसं होतं का?
हे आमच्या जमान्यात
मग दिंडी लय बेकार असते दिंडीमध्ये.
पोलीस तर किती बघणार ते हो, किती मारणार?
मग आम्ही पायी पायी गेलतो ना चालत दिंडीत जायचं म्हणल्यावर.
हां
मग पुन्हा एक बरं पायी जातो म्हणल्यावर पायीच गेलं पाहिजे, नाही तर एस टीनं तरी गेलं पाहिजे.
हां हां.
ते देवाला जे बोललेलं आहे तिकडं बसून नेलं आणि पायी मी म्हणलो पंढरपुरा बसतो तर जाईन बाबा म्हणलं चालत.
हम्म.
आपण काय बाबा दर्शन नाही घेणार काय नाही पाळलं म्हणलं लांब.
ती पायी गेलं म्हणजे तुमचं दर्शन झालं ती.
हां, मग गेलो आम्ही दर्शनाला. तर तिथं पुण्यातलं बाबाचे कांदे कोण आलेला होता,
हां
ते असा बोचका ते बिंडा पैशाचा
हां
ते हाडपीतनं पडलं.
हां.
आणि ते मी बघतो की हे सगळं पैसे म्हणलं हो काय करावं काय करावं. मग तिथं पिकरवाले असायचे, कोणाचं काय पडलं हरवलं.
हम्म. कोणाला हरवलंय काय ले, कुणाचा माणूस काय हरवलं येते ते.
हां, मग मी म्हणलं पुकारा म्हणलं असं असं पैसे आपल्याला सापडले ते आपल्याला काय करायचं ना, आपण देवाला आलेलो आपल्याला काय नको आहे म्हणलं हे.
हां, माहिती सांग. हम्म. बरोबर आहे.
मग आपण देवाला नारळ फोडा आलो आणि त्याचंच घेऊन जर त्यांनी दिले म्हणून एखाद्या तळतळात कसं आहे.
हम्म. तळतळाट लय बेकार लागते.
मग काय केलं मी, जमा केलं पैसे तिथं.
हम्म.
मग त्या माणसाचं यादी यादी पट्टी होती ती कांद्याची, ते अमकं ठिकाणी खरेदी अमक्या ठिकाणी असं झालं.
हम्म. तरी हां, तिथं असते सगळी माहिती. हां.
मग ते असं पुकारलं.
हम्म.
मग ती माणूस तीन तासांनी ती येड्याहून फिरत झाला.
मग एवढं पैसे म्हणल्यावर एवढं
असं झालं ना.
बंडेल.
हां, तर मग तिथं माझं नाव लिहिलं तिथे, लिहून घेतलं.
हम्म. हम्म.
मग असं असं ते माणसानं अमुक कोटळ्याचा माणूस आहे, त्या माणसानं आमचे पैसे जमा केले. तर
पैसे हां.
आहे तर मग त्यानं मोजलं बघितलं आहे तर पैसे म्हणला.
हम्म.
काय करतात ते माणसानं मग द्यायची भावना वाटत नाही
वाटत नाही. नाही पैसे सापडल्यावर कुणालाच देऊ वाटत नाही तो.
पैसे. हां, त्याला अरे माझी दोन मनं चालायली तिथं, देऊ का नको देऊ का नको.
आता रस्त्याला आपल्याला दहा रुपये सापडले तर आपण देत ना कोणाला. हम्म. हम्म.
काय इथं बघ देव देवी गेले सगळं जावं जावं गावाकडे गपचूप असं वाटायला लागलं बरं का मनात.
तेच की हां, वाटणार मग वाटणार की एवढं मोठी रक्कम आणल्यावर.
काय देवानं काय असा परीक्षा करावी, का घडावं का घडावं असं केलं केलं केलं.
हम्म.
नको म्हणलं की यायचं दाना कोणाचं भाकर मागून खायचं भीक मागून, हे तळतळ नको म्हणलं ते आत्म्याला.
बरोबर आहे. हो नाही बरोबर. हम्म.
येताना आलो त्याचं जमा करून पुन्हा काय नाही
म्हणजे तुमची ती परीक्षाच होती.
पैसे.
हा.
तर मला तिथनं वर्षाला हजार पाचशे हजार पाचशे कोटी जवळ मला
हां
वर्षाला. मग मका झाली म्हणजे पाचशे सहाशे फूट व्हायची.
हां
मग हरभरा व्हायचं तीनशे चारशे फुट.
हां
तुरी व्हायच्या वरल्या शेतात
म्हणजे तुमचं भरभराटी आली.
तीनशे तीनशे चारशे. शेंगा शेंगा निघायच्या हजार एक पोती.
बघा,
हेच बरं झालं.
बरं झालं तुम्हाला वर्ष वर्ष यायला लागली.
वर्षे वर्षाला देव एकला ही वर्षाच्या वर्षाला खर्च यायला माझ्या मला जरा बरं वाटलं.
ती एकदा ती पैसे एकदा झालं असतं मग.
यायचे पैसे म्हणलं हे नको आहे म्हणलं.
तुम्हाला फळं फळं दिलं देवा ना.
हां, तेव्हा किती मन बोलतो होती म्हणलं देवा माझी जाऊ गावाकडं.
नाही बरोबर आहे, पैसे घेऊन मग
हां, मग त्याचा आशीर्वाद लाग.
नाही तुम्हाला आशीर्वाद लागला.
त्यानं मला पंचवीस पंचवीस हजार रुपये बक्षीस ठेवली होती द्यायला. घेतलं ना मी.
हां
मग म्हणलं एवढं तुला दिलं आणि तुझं पंचवीस काय करता?
काय बरोबर आहे की तेवढ्या पैशाने मी काय करणार आहे? तुझं एवढं सगळं पैसे घेऊन गेलो असं म्हणजे.
हां, तर तू हिंडता फिरता काहीतरी का अंगात काय करा म्हणजे असं करायला शिकायला पाहिजे बरं.
हम्म. नाही माझं बघतोय मी कसं करतोय.
हां
माझं काय आपलं असं व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढून करतोय.
हां
जिकडे फिरायला जाईल तिकडे जरा व्हिडिओ काढत असतोय आणि माहिती सांगायची तिथली काय काय चांगलं आहे, लोक कसे आहेत तिथली, बघण्यासारखं काय काय आहे ती सांगत असतोय.
हां हां हां
आता आता तुम्हाला आता इथं बसून तुम्हाला तर काय आता कुठं फिरायचं नाही, मग मी व्हिडिओमध्ये सगळं दाखवतोय.
हां हां. आता काय काय बघण्यासारखं आहे?
आता मी दा मध्ये बारा ज्योतिर्लिंग केलेली, चारधाम केली, त्याच्यामध्ये केदारनाथला गेलो, कसलं भारी.
हां हां मग हां
गावातली सगळी नटारली मला. म्हणले याला बरं झालं, म्हणलं गावातलं कोणतरी गेलं तिकडं.
हां.
कोण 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 गेलं नाही केदारनाथला इतक्या लांब.
नाही नाही नाही.
मग मी गेलो, मग व्हिडिओ व्हिडिओ काढलं, सगळ्यांनी बघितलं. ते म्हणले याला बरं झालं आमचं इथं घरी बसून दर्शन केलं म्हणले तू केदारनाथचं. आपण कसं शंकराचा भक्त आहो मी लय, महादेवाचा
शंकराचा. हां, शंकर तुझं लय महत्त्वाचं ना,
लय महत्त्वाचा शंकर.
लय महत्त्व.
सगळ्या देवाचा देव आहे होती. महादेव कशाला म्हणते ती?
मग
देवाचा देव आहे म्हणून त्याला म्हणते महादेव.
लय दिन गेला लय.
मग पण इकडे या लोकांनी आता आजकालच्या लोकांनी सगळं त्यांचा बाजार केला हो.
हं,
त्याच्यामुळं कसं थोडं मन बसत नाही तिकडे.
हं,
कुठल्या बी देवळात गेलं, मंदिरात गेलं की तीच जी पैसे वाले ते त्यांनाच ती पुढे पुढे करते ती.
हं.
त्याला पैसा बिसा नाही त्यांना, काय नाही, हक्कल ती कुत्र्यासारखे.
मग गेले का नाही का चालू
मुंग्याले आहेत हो, मुंग्या आहेत लय.
कुठनं कुठं आलं?
चला जाऊन बसवत
कुठं कुठं जातो आता?
आता, जातो आता घरी. चला जातो आता, जेवण करतो की मग.
जेवण केलं ना.